नमस्कार मित्रांनो, आज इटलीची राजधानी रोम आणि त्या रोममध्येच असलेला एक छोटासा देश व्हॅटिकन सिटी, या व्हॅटिकन सिटी येथे पोप फ्रान्सिस यांचा दफनविधी पार पडला. पोप फ्रान्सिस 12 वर्ष कॅथलिक धर्मगुरू, सर्वोच्च धर्मगुरू पोप म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि त्यामुळे त्यांच्या दफनविधीला देशोदेशींचे नेते आले होते. जर पहलगामचा हल्ला झाला नसता तर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी तिकडे गेले असते, पण या कार्यक्रमासाठी भारताच्या वतीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तिथे उपस्थित होते आणि पहिल्या रांगेत त्यांना स्थान होतं. पण विषय काय होता आणि कार्यक्रम काय चालू होता त्याच्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. याचं कारण म्हणजे एकीकडे हा दफनविधी पार पडत असताना दुसरीकडे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्यात बैठक पार पडत होती तिथेच. म्हणजे एका प्रकारे दफनविधीत कूटनीतीचे कार्यक्रम चालू होते आणि ही गोष्ट फक्त युक्रेन आणि अमेरिकेपुरती मर्यादित नाही आहेत, इतर देशांच्याही नेत्यांनी, म्हणजे ही बैठक झाल्यावर ब्रिटन आणि फ्रान्सचे नेते सर कीर स्टार्मर आणि इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी देखील डोनाल्ड ट्रम्प आणि झेलेन्स्की यांची भेट घेतली. आणि जी गोष्ट वॉशिंग्टन येथे साधली नाही ती गोष्ट रोममध्ये साधणार का हा प्रश्न होता. खरं बघा, या गोष्टीबद्दल व्हिडिओ अशासाठी करत आहे कारण जागतिकदृष्ट्या महत्त्वाच्या घडामोडी, जम्मू काश्मीरच्या तिथे जे युद्धग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यात चुकता कामा नये. पोप फ्रान्सिस हे अर्जेंटिनाचे होते आणि अर्जेंटिनात जेव्हा 1970च्या दशकात हुकुमशाही होती त्या हुकुमशाही विरुद्ध तिथल्या ख्रिस्ती मिशनऱ्यांनी एक चळवळ उभारली होती किंवा त्याला हुकुमशाहीला विरोध केला होता आणि त्याच्या बदल्यात त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांची हत्याही करण्यात आली होती. त्याचा परिणाम त्यांच्या मनावर झाला होता आणि त्यामुळे बाकी व्हॅटिकनमध्ये कुबेराला लाजवेल अशी श्रीमंती असताना पोप फ्रान्सिस यांनी आपली प्रतिमा गरिबांचा पोप, शोषितांचा पोप, वंचितांचा पोप म्हणून तयार करण्याचे प्रयत्न केले. अर्थात त्याच्यात अनेकांना वाटत होतं की तुम्ही मोठ्या राजवाड्यात राहता आणि गरिबांचं एक आपण प्रतिनिधी असल्याचं दाखवतात, ते कितपत लोकांना पटेल. पण आज त्यांच्या दफनविधीच्या वेळेलाही त्यांनी जवळपास 100 वर्षानंतर असं घडलं की पोपनी स्वतः म्हणजे व्हॅटिकन सिटीमध्ये दफन न करता रोमच्या एका चर्चच्या भागात, जे गरिबांचा भाग ओळखला जातो, तिकडे आपलं दफन व्हावं. नंतर एरवी नाहीतर पोपचं थडगं असतं ते इतरांच्या थडग्यांपेक्षा वरच्या थोडं उंचीवर असतं की इतरांपेक्षा आपण उंच आहोत, मोठे आहोत. तर त्याऐवजी आपलं थडगंही जमिनीवरच असावं, म्हणजे सगळ्यांच्या सारखं आपण काही वेगळे नाही होत असं दाखवायचा त्यांचा प्रयत्न होता. जगातले जे सगळ्यात मोठे ख्रिश्चन देश आहेत आणि त्याच्यातही कॅथलिक देश आहेत आणि युरोपातले कॅथलिक देश आहेत, तिथे अनेक ठिकाणी आता ज्याला पॉप्युलिस्ट म्हणतात अशा प्रकारचे उजव्या विचारसरणीचे माणसं सत्तेवर आहेत आणि त्यांच्याशी पोप फ्रान्सिस यांचा अनेकदा वैचारिक संघर्ष झाला. याच्यात सगळ्यात आघाडीवर कोण असतील तर ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प होते. 2016 साली जेव्हा ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाले होते तेव्हा त्यांनी पोप यांनी त्यांच्या भिंत बांधण्याच्या म्हणजे सीमेवर कुंपण घालण्याच्या धोरणाला विरोध केला होता आणि तेव्हाही डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं होतं, कारण त्यांचं म्हणणं होतं जे मी करतोय ते अमेरिकेच्या सुरक्षेसाठी करतोय, हे मानवतेचा विषय नंतर आला. म्हणजे तुम्ही धर्मगुरू असाल पण माझ्यासाठी माझ्या देशाची सुरक्षा महत्त्वाची आहे. तीच गोष्ट वातावरणातील बदल, क्लायमेट चेंज असेल किंवा ट्रम्प यांचं जी आर्थिक धोरणं होती त्याच्याबाबतही हा संघर्ष बघायला मिळाला. अमेरिका दूर राहिली, ज्या अर्जेंटिना या देशातले ते येतात तिथेही आता अतिशय उजव्या विचारसरणीच्या करवतवाल्याचे म्हणजे डॉक्टर हेवियर मिलई जे अर्थशास्त्रज्ञ आहेत, अर्थतज्ञ आहेत, ते अर्जेंटिनात अध्यक्ष, अर्जेंटिनाचे सत्ता त्यांच्याकडे आहे आणि त्यांचंही धोरण कमालीचं भांडवलशाहीवादी आहे, बाजार ओरिएंटेड आहे आणि पोपवर परिणाम प्रभाव आहे तो मेरोनिस्ट लोक म्हणतात अर्जेंटिनातले, म्हणजे जुन्या डाव्या विचारसरणीचा त्यांचा प्रभाव आहे आणि त्यामुळे त्यांच्याशीही अशा प्रकारचा संघर्ष पोपशी झाला होता. अर्थात संघर्ष म्हणजे ते काही संजय राऊत जसे सकाळी उठून पत्रकारांसमोर पचकतात तसं काही झालं नव्हतं, पण संयत भाषेत टीका करणं, त्याला त्यातली प्रतिवाद करणं अशा प्रकारच्या गोष्टी हा झाला होता. कालांतराने जेव्हा मिलई अर्जेंटिनाचे अध्यक्ष अर्जेंटिनात विजयी झाले, अध्यक्ष झाले, त्याच्यानंतर दोन्ही बाजूंनी आपापल्या भूमिका थोड्याशा सौम्य केल्या. ज्या इटलीच्या राजधानी रोम जवळ हा व्हॅटिकन आहे त्या इटलीच्याही जॉर्जिया मिलोनी आणि त्यांचे उपपंतप्रधान म्हणजे यांच्याशी त्यांचा संघर्ष झाला होता. कारण त्यांचं जे धोरण होतं की हे जे सगळ्या जगात संघर्ष चालू आहेत आणि हे सगळे सिरिया, अफगाणिस्तान इकडनं सगळे जे शरणार्थी आलेले आहेत त्यांच्यासाठी आपण आपल्या देशाच्या सीमा आणि आपल्या मनाच्या सीमा उघडाव्यात. पण जॉर्जिया मिलोनी यांनाही शेवटी इटली हा देश चालवायचा आहे आणि जे बाहेरचे लोक येतात आणि खास करून आफ्रिकेतनं सगळे मोठ्या प्रमाणावर बोट पीपल म्हणतात, बोटीनी भूमध्य समुद्र क्रॉस करून इटलीमध्ये येतात आणि त्यांना जर्मन आणि इतर देशातले चर्चचे लोकच मदत करतात आणि ते इटलीत येतात कारण इटली जास्त दक्षिणेला आहे. त्या सगळ्यांना हकलून देण्यासाठी मेलोनी यांचं सरकार कटिबद्ध आहे. तीच गोष्ट शेजारच्या हंगेरीच्या विक्टर ओब्रानची आहे. म्हणजे हे सगळे बरेचसे यातले कॅथलिक देश, मोठे कॅथलिक देश आहेत, पण त्यांचाच पोप यांच्या ध्येय धोरणांना मोठ्या प्रमाणावर विरोध होता. पण हे सगळेजण आज त्यांच्या दफनविधीला एकत्र आले होते. ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यामध्ये जो तमाशा महिना दोन महिन्याभरापूर्वी झाला, व्हाईट हाऊसमध्ये वोल्दोमीर झेलेन्स्की आले होते आणि तिथे डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्यासाठी पंगत ठेवली होती, जेवणाचा कार्यक्रम होता, करार केला जाणार होता, युक्रेनची खनिज संपत्ती अमेरिकेला मिळणार होती. आणि जेव्हा व्हाईट हाऊसमध्ये त्यांच्यात बैठक पार पडली तेव्हा त्याच्यात अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance, पत्रकार, सगळेजण पत्रकार परिषदेला उपस्थित होते. आणि तिथे जो तमाशा झाला, ज्या प्रकारे झेलेन्स्की यांनी ट्रम्प यांच्याशी वाद घातला, म्हणजे झेलेन्स्की आणि वान्स यांच्यामध्ये हा वाद उघड उघड झाला आणि तो टेलिव्हिजनवर सगळ्या लोकांनी बघितला. आणि नंतर मात्र थेट डोनाल्ड ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यात वाद झाला आणि एका प्रकारे झेलेन्स्की यांना व्हाईट हाऊसमधनं हाकलून लावण्यात आलं. त्यांच्यासाठी जे जेवण बनवलं होतं ते जेवणही कोणी जेवले नाहीत आणि जो करार करायचा होता तो करारही झाला नाही. म्हणजे अशा प्रकारचा तमाशा सगळ्या जगाने टीव्हीवर बघितला आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत काय वाढून ठेवलंय त्याची जाणीव लोकांना झाली. ट्रम्प यांचं म्हणणं होतं की तुमच्या हातात आता पत्ते नाही आहेत, तुम्हाला जे मिळतंय ते घ्या, उगाच संघर्ष करू नका. आणि झेलेन्स्की यांना ते मान्य नव्हतं. आता दोघंही थोडेसे झाडावरनं खाली उतरलेत असं वाटतंय. आज जी भेट झाली त्याच्यात कुठलंही छानछवकी नव्हती. साध्या आपल्या लोखंडाच्या खुर्च्यांवर दोघं जण बसले होते, समोरासमोर बसले होते, वन ऑन वन बैठक झाली. काय झालं नेमकं त्याचे तपशील उपलब्ध नाही आहेत. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्रूथ या आपल्या समाज माध्यमावर त्याबद्दल घोषणा केली होती आणि त्यांनी सांगितलं की लवकरच गुड न्यूज येऊ शकते, चांगली बातमी येऊ शकते. आता ही गुड न्यूज काय आहे तर कल्पना नाही, पण एक असं म्हटलं जातंय की अमेरिकेने जो प्रस्ताव युक्रेनसमोर ठेवलेला आहे त्या प्रस्तावामध्ये क्रायमिया जो 2014 साली रशियाने ताब्यात घेतला होता तो क्रायमिया रशियाचाच भाग राहील, म्हणजे त्याच्यावरचा दावा एका प्रकारे युक्रेनला सोडावा लागेल असा त्याचा मतितार्थ आहे. आणि जैसे थे परिस्थिती म्हणजे रशियाने जो भाग व्यापलाय तो भाग रशियाकडे राहील आणि युद्धबंदी होईल आणि त्याच्यानंतर चर्चा होईल आणि युक्रेनला नेटोची सदस्यता मिळणार नाही वगैरे या सगळ्या अमेरिकेच्या अटी होत्या. झेलेन्स्की यांचं म्हणणं आहे त्यांनी एक वेगळा प्लॅन अमेरिकेपुढे सादर केला, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की क्रायमिया जर आपण देऊ शकत नाही कारण युक्रेनच्या घटनेने, संविधानाने त्यांच्या अध्यक्षांना अशा प्रकारचे अधिकारच दिलेले नाही आहेत आणि युरोपीय देश या बाबतीत झेलेन्स्की यांच्या सोबत आहेत. पण तरी देखील क्रायमियाचा उल्लेख न करणं किंवा नेटोबद्दल उल्लेख न करणं आणि रशियाचे जे पैसे अमेरिकेने जप्त केले त्याच्यातनं युक्रेनला युद्ध भरपाई देणं वगैरे असा काहीतरी प्लॅन आहे. पण बऱ्यापैकी सकारात्मक ही चर्चा झाली. इतरही विषय या सगळ्या पार्श्वभूमीवर चर्चेले गेले. म्हणजे निमित्त काय होतं तर दफनविधीचं निमित्त होतं, पण राजकारण कुठेही थांबत नाही, राजकारण चालू राहतं. आणि जे सगळे जागतिक नेते ज्यांच्यावर प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे पोपनी टीका केली होती, ज्यांनी पोप यांच्यावर टीका केली होती, यातले बरेचसे ख्रिश्चन देशाचेच लोक होते, ते आज एकत्र येऊन भविष्यातल्या राजकारणाची चर्चा करायला एकत्र जमले होते. हेच खरं राजकारणाचं वैशिष्ट्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.